आज जी रेसिपी आपण बघणार आहोत ती रेसिपी एवढी सोपी आहे की स्टीमरच्या भांड्यामध्ये इडली स्टीम होईपर्यंत आपलं सांबर तयार होणार आहे. म्हणजे कुकरची एक शिट्टी आणि आपलं सांबर तयार. तर कोणत्याही भांड्यामध्ये आपल्याला तुरीची डाळ घ्यायची आहे. जेवढं आपल्याला सांबर बनवायचं तेवढी तुरीची डाळ घ्यायची. त्याच्यामध्ये 2 ते 3 पाण्याने पाणी घालून डाळ स्वच्छ धुवायची. डाळीला पावडर लावलेली असते, त्यामुळं त्यामधील पांढरं पाणी निघेपर्यंत आपल्याला डाळ धुवून त्यात स्वच्छ पाणी टाकून अर्धा तासासाठी ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची, म्हणजे अशी फुलते आणि शिजते देखील लवकर. तर आता आपल्याला इथे सांबरची तयारी करून घ्यायची होती. तर सांबरची तयारी मी अगोदरच करून ठेवली होती. तर काय काय केली होती ती सांगते. कांदा उभा चिरून घेतलेला आहे, टमाटर बारीक चिरून, परत शेवग्याची साल काढून ते कट केलेलं आहे, भोपळा, बटाटा, हरभऱ्याची डाळ, थोडीशी मेथी दाणे, गुळाचा खडा घेतलेला आहे, ही गुंटूर मिरची आहे जी सांबरची आहे, चिंचेचा कोळ घेतलेला आहे आणि कढीपत्ता. तर या सर्व जिन्नस आपल्याला सांबर बनवण्यासाठी लागणार आहे. आता इथे मी गॅस चालू केला. गॅस चालू केल्यानंतर थोडासा कुकर गरम झाला की त्यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्येच आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आणि कांदा परतताना जास्त लालसर करायचा नाही, कारण सांबरमध्ये जो कांदा दिसतो त्यानेच सांबरची चव अजून वाढते. त्यामुळे एकदम हलकासा आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. थोडासा हलकासा थोडासा कलर चेंज झाला किंवा त्याचा कच्चापणा गेला की त्याच्यामध्येच आपल्याला बारीक चिरलेला टमाटर देखील टाकायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला जास्त मऊ होईपर्यंत शिजवायचा नाही, कारण आपण याच्यामध्ये जे भाज्या टाकणार आहात ते कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर आता कांदा आणि टमाटर थोडंसं परतून घेतल्यानंतर याच्यामध्येच मी शेवग्याचे शेंगा, लाल भोपळा आणि बटाटे टाकून 1 मिनिटासाठी चांगले परतून घेतले. तेलामध्ये छान परतून झाले की यामध्ये आपल्याला जी तुरीची डाळ आपण भिजत ठेवली होती ती घालायची. आता याच तुरीच्या डाळीवर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. सांबर मसाला तुम्ही घरी बनवत असाल तर ते टाका किंवा बाहेर मार्केटमध्ये मिळणारं एक छोटंसं पॅकेट असतं ते टाका. चवीपुरतं मीठ घालायचं आणि सगळे मसाले आणि डाळ आपल्याला तेलात छान 2 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आता हे छान परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, पण पाणी घालताना थंड गरम तुम्ही कोणतंही पाणी घालू शकता, कारण हे सांबर आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे, त्यामुळे काही हरकत नाही. तर इथे जेवढं आपल्याला सांबर बनवायचे की नाही तेवढंच आपल्याला पाणी घालायचे. त्यानंतर आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळं अगोदरच पाणी आपल्याला किंवा सांबर जितकं आपल्याला बनवायचं तितकं पाणी अगोदरच टाकून घ्यायचं. त्यानंतर कुकर आपल्याला झाकण लावून फक्त एक शिट्टी करून घ्यायची आणि दुसरी शिट्टी होण्याआधीच आपल्याला कुकर बंद करायचा आहे. 5 मिनिटं थोडासा थंड होऊ द्यायचं आणि कुकरचं झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम सांबर आपलं छान जसं पाहिजे तसं झाले.
पण आता आपल्याला याच्यामध्ये ज्या भाज्या आहेत त्या थोड्याशा चमच्याने घोटून घ्यायच्या, म्हणजे याचा जो रस आहे तो सांबरमध्ये उतरेल आणि अजून चव लागेल. आता आंबट गोड चवीसाठी आपल्याला याच्यामध्ये गुळाचा खडा घालायचा आहे. त्यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला जो चिंचेचा कोळ वाटीमध्ये ठेवला होता तो हातावर असा गाळायचा, म्हणजे सांबरमध्ये चिंच उतरणार नाही आणि आपल्या दाताखाली लागणार नाही. आता अशा पद्धतीने आपलं आंबट गोड तिखट आपले छान पद्धतीने आपलं सांबर तयार झालेलं आहे. छोटंसं तडका द्यायचं आता. त्यासाठी गॅसवर एक तडका पॅन ठेवलं. तडका पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्येच मोहरी, मेथी दाणे, थोडीशी हरभऱ्याची डाळ घालायची, थोडंसं आपल्याला गुंटूर मिरच्या आहेत त्या सुद्धा टाकायच्या, कढीपत्ता घालायचा, थोडंसं हिंग घालायचं. हिंगाने खूप सांबरला छान चव येते. आता हा तडका छान मिक्स करून घ्यायचा आणि आपल्याला सांबरमध्ये टाकून द्यायचा. आता हा तडका टाकल्यानंतर सांबर म्हणजे आपलं एकदम प्रॉपर पद्धतीने बनलेलं आहे आणि चवीला सुद्धा एकदम भारी लागतं. तर अशा पद्धतीने बघा, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, आपल्याला पाहिजे तसं किंवा इडलीमध्ये खाल्लं जातं त्या पद्धतीचं आपलं सांबर इथं तयार झालेलं आहे. आता थोडा आंबट गोड तिखटपणा या सांबरमध्ये उतरावा म्हणून 1 मिनिटासाठी याला छान उकळी आणायची आणि थंड करण्यासाठी ठेवायचं. इथं मी सांबर बनवतानाच इडली पात्रामध्ये इडली सुद्धा वाफवण्यासाठी ठेवली होती आणि छान इडली सुद्धा आपली तयार झाली. आता या इडलीचं पीठ कसं आपल्याला आंबवायचं किंवा फर्मेंट करायचं याचं सुद्धा रेसिपी मी तुम्हाला चॅनलवर दाखवणार आहे, तर ती येईलच थोड्या दिवसामध्ये. तर अशा पद्धतीने सगळी इडली मी काढून घेतली आणि एकदम गरम गरम इडली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत इडली तयार झालेली आहे. आता इडली बरोबर खाताना सांबर तर तयार झालं, पण त्याचबरोबर मी इथं खोबऱ्याची चटणी आणि लाल टमाटरची सुकी चटणी सुद्धा बनवली होती. ताटामध्ये इडल्या मांडून घेतल्या छान सुरेख आणि त्यावरच आपलं गरम गरम सांबर जे तयार झालेलं आहे ते ओतून घेतलं. तर किती छान ताट दिसत आहे तुम्ही बघू शकता. सांबर खाताना आपल्याला थोडीशी चटणी देखील आपल्याला इडलीवर टाकून अशा पद्धतीने सांबर खायचं. धन्यवाद.